छत्रपती संभाजीनगर मध्य मतदारसंघातील बेगमपुरा परिसरात विविध ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याच्या कामाचा भूमिपूजन सोहळा आमदार प्रदीप जैस्वाल यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी परिसरातील नागरिकांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळाला.
बेगमपुरा येथील रस्ते गेल्या काही काळापासून खराब अवस्थेत होते. नागरिकांच्या मागणीनुसार आणि त्यांच्या सोयीसाठी या ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याच्या कामांना गती देण्यात आली आहे. या कामांमुळे परिसरातील वाहतूक सुलभ होणार असून पावसाळ्यात होणाऱ्या अडचणीही दूर होतील, असं मत आमदार प्रदीप जैस्वाल यांनी यावेळी व्यक्त केलं. भूमिपूजन प्रसंगी नगरसेवक गंगाधर ढगे, उपशहर प्रमुख युवराज डोंगरे, राजेश डोंगरे, रवी जाधव, पापानाल गोरडे, संदीप थोरात, सुयोग ढगे, महिला आघाडीच्या संपर्क प्रमुख प्रतिभा जगताप, महानगर संघटक शारदा घुले, उपजिल्हा संघटक सुषमा यादगिरे, शहर संघटक संगीता बोरसे, उपशहर संघटक लता त्रिवेदी, उपशहर संघटक माधुरी लहरे, सुनीता रिंडे, सुनंदा जठार यांच्यासह शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते आणि परिसरातील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. कार्यक्रमात बोलताना आमदार प्रदीप जैस्वाल यांनी सांगितले की लोकांचे प्रश्न सोडवणे आणि त्यांच्या जीवनमानात सुधारणा घडवून आणणे हेच आमचं मुख्य उद्दिष्ट आहे. बेगमपुरा परिसरातील विविध विकास कामे लवकरच पूर्णत्वास नेण्यात येणार आहे. यावेळी स्थानिक नागरिकांनी रस्त्याच्या कामासाठी आमदार प्रदीप जैस्वाल यांचे आभार मानले. या नव्या सिमेंट कॉन्क्रीट रस्त्यामुळे परिसराचा विकास वेगानं होईल आणि रहिवाशांना दिलासा मिळेल, असा विश्वासही व्यक्त करण्यात आला.